देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरात जनतेला एक पेड माँ के नाम या अंतर्गत वृक्षारोपणाचे आवाहन केले आहे. तेव्हा जळगाव जिल्हा भाजपा वैद्यकीय आघाडीचे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर कुंदन फेगडे यांनी आपल्या yawal येथील निवासस्थानाच्या मागील बाजूस वृक्षारोपण करीत पंतप्रधान यांनी केलेल्या आवाहनाला प्रतिसाद दिले आहे व लावलेले वृक्ष संगोपन करण्याची जबाबदारी देखील त्यांनी घेतली आहे. मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी दुपारी एक वाजता त्यांनी आपल्या आईच्या उपस्थितीत वृक्षारोपण केले. सध्या मोठ्या प्रमाणावर तापमान वाढत आहे. निसर्गाच्या संवर्धनासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील नागरिकांना वृक्षारोपणाचे आवाहन केले आहे. विशेष म्हणजे एक पेड माँ के नाम असे अभियान पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभर राबवण्याचा संकल्प करण्यात आला आहे. तेव्हा यानिमित्त yawal येथील जळगाव जिल्हा भाजपा वैद्यकीय आघाडीचे जिल्हा सरचिटणीस युवा नेते डॉक्टर कुंदन सुधाकर फेगडे यांनी त्यांच्या आई सौभाग्यवती कलावती सुधाकर फेगडे यांच्या नावाने व त्यांना सोबत घेत निवासस्थानाच्या मागे वृक्षारोपण केले. या प्रसंगी डॉक्टर प्रशांत जावळे यांची देखील उपस्थिती होती. ही मोहीम निसर्ग वाचवण्यासाठी आहे, तेव्हा प्रत्येक नागरिकाने या मोहिमेमध्ये सामील व्हावे, वृक्षारोपण करावे असे आवाहन भाजपा वैद्यकीय आघाडीचे युवा नेते डॉक्टर कुंदन फेगडे यांनी केले आहे. yawal शहरातील सातोद रस्त्यावरील सचिन एजन्सीमध्ये नोकरीसाठी सुवर्णसंधी. येथे professional accountant, tele operator, salesman, delivery boy तसेच विविध प्रकारचे साहित्य पॅकिंग करण्यासाठी महिला आणि वाहन चालक आवश्यक आहे. तेव्हा अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. सचिन एजन्सी, सातोद रोड, yawal.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांनी संपूर्ण देशवासियांना वृक्षारोपणासाठी आवाहन केलं होतं आणि त्यांनी एक अभियान त्या दिवशी राबवलं, एक पेड माँ के नाम. या अभियानाला प्रतिसाद म्हणून आम्ही या ठिकाणी माझ्या आईबरोबर हे वृक्षारोपण केलं आणि या वृक्षा या हे जे रोप आहे याचं संवर्धन करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहे. आणि खरं तर यावर्षी आपण बघितलं असेल की अतिशय कडाक्याचं ऊन होतं, पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान संपूर्ण जून महिन्यामध्ये राहिलं आणि ही परिस्थिती आणखी काही वर्षात आणखी खराब होऊ शकते आणि पृथ्वीचे जे जमीन आहे तिचं वाळवंटीकरणाला सुरुवात झालेली आहे. हे जर आपल्याला कुठे रोखायचं असेल तर जास्तीत जास्त वृक्ष प्रत्येक व्यक्तीने लावलं पाहिजे आणि त्याचं संगोपन केलं पाहिजे. आणि प्रत्येक व्यक्तीने आपल्या भारतामध्ये एकशे चाळीस कोटी जनता आहे, प्रत्येकाने एक झाड जरी जगवलं तरी यावर आपण मात करू शकतो आणि ही हे प्रत्येकाने एक एक झाड जर जगवलं तर अनेक झाडं आपण पुढच्या भविष्यामध्ये एक एक करून आपण प्रत्येक वर्षी लावून हे हरितकरण आपण करू शकतो संपूर्ण पृथ्वीचं. आणि त्यासाठीही आम्ही या ठिकाणी सुरुवात केली. संपूर्ण पृथ्वीवर सध्या ओझोनचा जो लेअर आहे वातावरणातला, तो ओझोनचा लेअर कमी होत चालला आहे आणि हा ओझोनचा लेअर जर वाढवा वाढवायचा असेल तर वृक्षांतर्फे जे ऑक्सिजन निर्मिती होते त्या माध्यमातून हा ओझोनचा लेअर वाढतो. आणि ग्रीन हाऊस इफेक्ट आपण बघत असू, त्या ग्रीन हाऊस इफेक्टमध्ये तापमान वाढत चाललंय आणि हा इफेक्ट कुठेतरी कमी करण्यासाठी वृक्षारोपण हाच पर्याय आहे. आपण भारताचं उद्दिष्ट आहे की दोन हजार सत्तर सालापर्यंत भारत हा शून्य कार्बन उत्सर्जन करणारा देश आपल्याला आपण ते उद्दिष्ट ठेवलेलं आहे आणि ते उद्दिष्ट जर आपल्याला साध्य करायचं असेल तर आपल्याला नक्कीच प्र प्रति व्यक्ती जे कार्बन उत्सर्जन आहे ते कमी होण्यासाठी आपण वृक्षारोपण करून ते कार्बन उत्सर्जन आपण करून कमी करू शकतो.
निवासस्थानाच्या मागे लावलेल्या या वृक्षांचे संगोपन करण्याची जबाबदारी देखील डॉक्टर कुंदन फेगडे यांनी घेतली आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faizpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal.
जहां हर विद्यार्थी है खास, एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए. Thank you.